मात्र आता तरुण पिढींना न भीता समोर येऊन विद्यमान आमदारांना जाब विचारण्याची गरज आहे असं स्पष्ट मत वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी मांढरदेव तालुका वाई येथील तरुणाच्या दरम्यान व्यक्त केले यावेळी बोलताना पुरुषोत्तम जाधव म्हणाले ज्या भुईंचे गावची ओळख खासदाराचे गाव सुसंस्कृत विचाराचे गाव भृगवृषींच्या पदस्पर्शानं पावन झालेलं भुईज गाव अशी ओळख होती त्या भुईज गावातील सतरा युवकांवर एकाच वेळी मोक्का लागतो याला विकास म्हणायचा का अशा लाभ नायकाला हटवा आणि किटली चिन्हाचं बटन दाबून सुसंस्कृत विचाराच्या उमेदवाराला विधानसभेत पाठवा तसेच दोन गट पाडायचे त्यात विकास कामांचा द्यायचा शेंगदाणा टाकायचा आणि दोन गटात झुंज लावून द्यायची ही प्रकृती वेळीच रोखली नाही तर पुढची पिढी आपणास माफ करणार नाही औद्योगिक मोठी क्रांती झाली आहे परंतु त्या औद्योगिकरणामध्ये आमच्या भूमिपुत्रांना कुठेही समाविष्ट केलं जात नाही आहे बाहेरची लोकं या ठिकाणी येऊन पोट भरत आहेत आणि आमचा भूमिपुत्र फक्त इथं रोजंदारीवरती काम करतो आहे त्याचप्रमाणे आमचा आमचे जे पाण्याचे प्रश्न आहेत ते दुर्लक्षित आहेत कुठल्याच विषयामध्ये आमदार सक्षम ठरलेले नाही आहेत आणि आता ते भाषणं घेऊन सांगतायत की मी तुमच्या उपसा सिंचन योजनातून एक गुण एक थेंब पाणी जाऊन देणार नाही अहो वर्षनुवर्ष आमचं पाणी दुसऱ्यांनी पळवून नेलं आहे ने तेव्हा तुम्ही काय करत होता आणि म्हणून तुम्हाला तुमची जागा दाखवायची वेळ यावेळी आता आमची या जनतेने ताब्यात लढा घेतला आहे ते दाखवतील तुम्हाला